येवला तालुक्यातील सत्यगाव शिवारातील युवकाचा खुनाचा गुन्हा उघडकीस, दोन आरोपी ताब्यात, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. दिनांक एकवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी येवला तालुका पोलीस ठाणे हद्दीत सत्यगाव ते महालेखेडा जाणारे रोड लगत असलेल्या ऊसाच्या शेतात एका युवकाचा मृतदेह आढळून आला होता. सदर मयत युवक हा दहिवाडी तालुका सिन्नर येथील संतोष दत्तात्रय शेळके वय वर्ष सत्तावीस याचा असल्याचं तपासात निष्पन्न झालं होतं. यातील मयतास कोणीतरी अज्ञात आरोपितांनी डोक्यावर व तोंडावर कशाचे तरी सहाय्याने मारून गंभीर जखमी करून जीवे ठार मारलं म्हणून येवला तालुका पोलीस ठाण्यास गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे सात ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह सिद्धू यांनी सदर घटनेचा आढावा घेऊन नमूद खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी तपास पथकांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर व येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संदीप मंडलिक यांच्या पथकाने घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून यातील मयत इसम नामे संतोष दत्तात्रय शेळके वय वर्ष सत्तावीस राहणार दहिवाडी तालुका सिन्नर यांचे दैनंदिन कामकाज व राहणीमानाबाबत गुप्त बातमीदारांकडे माहिती घेतली. घटनेच्या दिवशी सायंकाळच्या सुमारास मयत हा त्यांची मोटरसायकलवर इतर दोन इसमांसोबत वाकद शिरवाडे तालुका येवला गावच्या दिशेने गेला असल्याचं समजलं होतं. त्यानुसार तपासाची चक्री फिरवून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने संशयित नामे विशाल रतन बागले वय वर्ष एकोणीस राहणार चाळसनळी तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर, गणेश भगवान सोनवणे वय वर्ष पंचवीस राहणार चाळसनळी तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेले दोन्ही संशयितांना वरील गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी दोघांनी मिळून घटनेच्या दिवशी रात्रीच्या सुमारास मयतास एकांतात घेऊन जाऊन त्याचे डोक्यात दगड टाकून अंगावर दगडाने जबर दुखापत करून जीवे ठार मारलं असल्याची कबुली दिली आहे. सदर खुनाचा गुन्हा हा यातील आरोपितांनी पूर्व वैमनस्यातून केला असल्याचं तपासात समोर आलं असून सदर आरोपितांना गुन्ह्याचे पुढील तपासकामी येवला तालुका पोलीस ठाण्यास हजर करण्यात आलं आहे.
नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री आदित्य मिरखेलकर, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंह सिद्धू, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड विभाग श्री बाजीराव महाजन यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर, येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संदीप मंडलिक तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, सुधाकर बागुल, योगिता काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, विशाल आव्हाड, चापोना रवींद्र गवळी तसेच येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद पवार, पोलीस हवालदार राजेंद्र पाटील, पोलीस नाईक सचिन बैरागर, सागर बनकर, पंकज शिंदे यांच्या पथकाने वरील खुनाचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे.